नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस आणि आता वाजले दुपारचे तीन आणि आपण आलो आहे आता पर्यावरती. पर्याची इथं आपली जमीन आहे छोटीशी, तिथं आपण नारळी लावायला आलो. तीन नारळी आहेत आपल्याकडं. तर हे तुम्ही माझ्या मागे, म्हणजे माझ्या मागे नाही, माझ्या हातात बघताय ते कुदळ आणि फावडं आहे, एक कुदळ आणि फावडं. आणि माझ्या मागून अण्णा येतात आमचे. तर आम्ही जातोय, म्हणजे आता पोचलेलो पण आम्ही येऊन, हे बघा, तर आपण पोचलेलो सुद्धा आहोत तिथं. तर हा आहे तन्मय म्हात्रे, ही आहे आहे हा आहे स्वरांश, हाय करा, हा हा स्वरांश आहे.
हाय.
आणि हा आहे आमचा बबलू साहिल, साहिल जाधव, नारळ घेऊन आहे. तर अशा आपण नारळी आता ह्या लावतो. ह्या तीन नारळी आहेत, ह्या एक, दोन आणि तीन.
Yo, this is so big. Oh, whoa, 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 whoa.
अण्णाने मुंबईवरून आणलेल्या नारळी आहेत, तर ते आपण गावाला लावतोय आता. आणि ही आपली छोटीशी जमीन आहे इथं, ही थांबा, ही आपली अशी छोटीशी जमीन आहे इथं. ही
वरती तारा आहेत ना,
हा ही छोटीशी आपली इथं जमीन आहे. पहिली मोठीशी होती तिथपर्यंत, पण आता नाही आहे. तर आता ही छोटीशीच आहे. आणि ही विहीर आहे, हे बघा, ही विहीर आहे, छोटीशीच विहीर आहे, पाणी आहे. हा तुला बघायचे? हा ये.
मुंगी आहेत.
कुठं मुंगी? मुंगी आहे तर मग आई घेऊन येईल बघ.
बोंबील आहेत खाली.
हे या नारळ आहेत, हे बघ, ही एक आहे आणि इथं दोन आहे. हा पंप आहे आपला, जवळजवळ बारा ते तेरा वर्ष जुना आहे पंप. रिपेअर करून आम्ही वापरतो त्याला. मागं जल्ला होता, होय, मी यायच्या आधी ना जल्ला होता, आता रिपेअर करून आणलेला आहे त्याला.
बरं तू यायच्या आधी.
त्या तारा बघा आजूबाजूला.
तीन हजार रुपये खर्च केलेला आहे, पण आता चालतोय चांगला.
हे जाऊ नाही.
हा हे कसं आहे स्वराज, चांगली आहे,
हे जाऊ चांगलं.
वेळच बुचवणार.
मोठी आहे काय विहीर? हे मग का कासवला टाकूया का इथं?
सडक पण आहे. Yo, what?
कासवला टाकूया ह्याच्यात?
हा हा
हा मग तो येणार नाही परत.
ये.
कासव
ना कधी दिसतंय.
कुठं आहे?
दगड टाकू
हम्म
टाकू.
हे स्टँड टाक दिया का पटकन.
हम्म टाक. तर आता बघूया आपण कुठं नारळ लावायचे. अण्णा आपल्याला सांगेल तिथं आपण नारळ लावणार आहोत. तर अण्णा वाटतं इथं जागा शोधताय, इथं लावू आपण नारळ. आणि हा इथं खाली पर्याय आहे. पर्याय हा आमच्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. इथं धरण आहे छोटंसं आणि वरती तुंबलेलं पाणी आहे वरती. तर इथं बबलूने आपलं सुरुवात केलेली आहे खड्डा काढायला. तिथं आपण आता ही नारळ लावणार आहोत.
आता
नाही अजून लागत होतं, काय माहिती. ते इथं आई खणत आहे, तिथे एक नारळ लावायचे. स्वरांश, मग गावालाच राहूया की मुंबईला जाऊया? विरारला जाऊया की? तुला काय आवडतो, विरार आवडतो की गाव आवडतो?
मिराड.
का?
कारण ना गावामध्ये ना ते ना मुंगी विते ना चावते इथे, म्हणून तिकडे नाही जायचं.
हां
पप्पा तू खरीच ठेवशील आणि मी खेळ खेळतो. तू खरी ठेवशील मला माझं कारण इथे मुंगी येतं, मला चावेल वाटतं मला.
कुणाला? का कोण?
इथं मुंगी ना म्हणून नाव होतं मुंगी.
इथं मुंगी आहे म्हणून नाही आवडत इथं?
हा
का मुंगी काय करते?
चावते मला.
चावते? कुठं चावते?
पायात.
पायात चावते. मग थांब थोड्या वेळाने सांगतो, बायोला सांगतो तुला सोडायला.
नको तू सोड.
नको बायो सोडल.
अरे सोड.
मी मी इथे काम करतोय, बायो सोडू दे तुला.
अरे सोडशील का?
बायो सोडल.
अरे तू ना तिकडे जा. अरे मला ना ग्रीन वाला फ्लाय दिसला होता. ते गावावर आहे ना तिकडे, ते आजूबाजू नव्हता, ग्रीन होता.
कसं एवढा खड्डा खणलेला आहे, तर याच्यामध्ये आपण शेण टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर मग नारळ लावणार आहोत. निवडुंग, निवडुंगाचं झाड आहे
हा, एवढा एक पाठी.
हे. आपल्याकडे आहे ना कंपाऊंडला सुरक्षित ठेवण्यासाठी लावतात निवडुंग. ही दुसऱ्यांची जागा, ही आता आपली नाही आहे, तर आपली याच्या बाहेर आहे, म्हणजे ही वाली. आणि बाईनं आपलं शेण आणलेलं आहे, ताजं शेण आणलेलं आहे <laughs> बैलांचं.
ते टाकता येते.
मग ही पण नारळ अण्णा कुठं मुंबईवरूनच आणलेली?
नाही, गावची आहे.
मग इकडची गावचीच आहे की? हां, हे कोणी लावलं ना बायो?
पण लावला गाव पाच वर्ष काय ते सिंगापूर सिंगापुरी म्हणतात पाच वर्षांनी धरणारी.
काका लावले ते. हां हां, पाच वर्षांनी धरणारी आहे काय?
हम्म.
हां
तेव्हा ते एवढं हे आलं.
हां बरोबर, एवढ्यात मूद आलं ना ते.
माती चांगली नाही म्हणून तांबल माती भेटते ना शरीराची, नाही माती वापरतात ना.
हां हां, ती भेटली ना. हम्म. तर एक नारळ लावून झालेली आहे, बबलूने आपलं लावलेले. आणि आता दुसरी नारळ आपण लावतो इथं. थोडासा खड्डा खणला आहे ना, आता परत बबलू डायरेक्ट हे करतोय, लावतोय की खड्डा खणतोय?
एवढा मोठा
एवढा बस ना. हा, छोटीशीच आहे नारळ. आता इथं बबलू लावतोय नारळ.
बस.
तर इथे अगोदर आपली एक नारळ होती, सिंगापुरी नारळ आहे, पाच वर्षांनी धरणारी अशी, अजून काय धरली नाही. हे किती वर्ष झाली? पाच होऊन गेली, तरी अजून नारळ काय धरला नाही. तर हे सुपारीचं झाड आहे हे छोटंसं, आणि हे त्याच्याच बरोबर हे केळीचं झाड आहे. ही आपली गावठी केळी, केळी धरली आहे याच्यावर.
नाही.
हां, केळीचं झाड आहे आणि याच्यावर अजून काही नारळ नाही धरला आहे, पाच वर्ष होऊन गेली तरी. आता इथं एकदा खणायचं आहे, इथे एक नारळ लावायचे. तर इथं आपलं तिसरी नारळ लावण्याचं काम चालू आहे. आणि ही बघा, ही तिसरी नारळ आहे. अजून लागेल, बस झालं ना. हम्म. तर हे शेण आता टाकतंय बबलू, आणि आपले दीप सुद्धा आलेले आहेत. इथं सुपारीच्या बागा आहेत.
होय, आवाज वाटतंय सुपारी.
हम्म?
थांब, सर्वांना नको, थांब.
सुपाऱ्यावरती धरतात ना बारीक बारीकशा. हां, ही एक छोटीशी सुपारीचं झाड आहे, तिथे सुपाऱ्या धरतायत. तर आता इथे शेण टाकलेलं आहे थोडंसं,
माती घाल आता. छान टाकल.
बाजून टाकून दे आता, हे आहे ते संपूर्ण टाक. हम्म. झाली बरोबर. तर ही नारळ आपली लावून झालेलं आहे, तिसरी नारळ. हे आमचं बायो.
सदमा सदमा झाला.
मग भाई गोप्रो आहे तो, गोप्रो. तर आपल्या तिन्ही सुद्धा नारळी लावून झालेल्या आहेत. आणि आपण होतो, अण्णा होते आपले, आई, मोठा बायो, दादा आत्ता झालेला आहे, आणि बबलू आहे इथं.
हम्म, जा. पाणी आधी सोड.
बबलू साहिलने मोठं काम केलेलं आहे खड्डा वगैरे खणण्याचं. आपण फक्त व्हिडिओ बघत होतो, म्हणजे व्हिडिओ बनवत होतो. तर आता आपण आलो पर्याच्या इथे आणि थोडासा आहे ना धरण धरणाचं पाणी आपण सोडणार आहोत, कारण पाणी आहे ना खराब होतं म्हणून. तर मग हे मला घे वर, पकडू ना बाबा, थांबतो. तर आत्ता आपण आलो. ॲक्च्युली जो होल केला आहे ना तिथपर्यंत पाणी काही पोचतच नाही.
थांब, एकच दरवाजा उघडून, एक ना मग
तर हे आपलं धरण आहे, हे दोघांनी एकदम करा, आधी थोडंसं लूज करा.
उघडता उघडून दिला. झटका दे, झटका दे. आग लागल.
आग लागल. तर परवा सुद्धा केलेलं होतं आणि आत्ता सुद्धा.
हा, आता घे, आता घे. आणि माती
प्रेशर जास्त आहे पाण्याचा, टाईट आहे बघा. हा असा घाणीचा थर जमा होतो, म्हणून म्हणून आपण हे धरणाचं खोलणार आहोत.
शी मिळाला जंगल घाटासारखं पाणी आलं.
ते टाईट होतो ना, प्रे प्रेशर नाही, प्रेशर नाही, थोडं थोडं असं पाणी जात आहे.
साईड बघ काय झालं.
मी तर म्हणतो होतो गाळून घ्यायचं याला, काय रे बोलतो, गाळून हा कचरा आहे ना तो काढून टाकायचा.
तर आपला हा पर्याय आणि हा ब्रिज आहे इथं, इथून आपल्या खिणगिणी जायला रस्ता आहे आणि शाळेकडे सुद्धा. आणि हा खालचा पर्याय आहे, आम्ही याला खालचा पर्याय म्हणतो, पण हा एकच पर्याय असा लांब. तर इथं आपली छोटीशी जमीन होती, तिथं आपण तीन नारळी लावलेले आहेत. आणि या रस्त्याने जाऊया आता आपण घरी. हम्म. निलान निलान हा निलान. आणि इथून जाऊया आपण घरी. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे चार आणि आपल्या तीन नारळी लावून झालेल्या आहेत. बबलूने आपल्या जास्त मेहनत केलेली आहे, खड्डा खणला, नारळी लावल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.